आज मी बाळासाहेब विखे पाटील यांच्याशी माझा अतिशय जवळचा आणि जिव्हाळ्याचा संबंध होता. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ एका कार्यक्रमाला या ठिकाणी येण्याचं निश्चित झालं, म्हणून अनायसे NHIचा देखील एक छोटासा कार्यक्रम करून काही कामाचं आज भूमिपूजन होत आहे. मला अतिशय आनंद आहे की 2014 पूर्वी म्हणजे आमचं सरकार येण्याच्या आधी NHIची लांबी या जिल्ह्यात केवळ 202 किलोमीटर होती. 2014 नंतर ती जवळपास 870 किलोमीटर म्हणजे आज 1071 किलोमीटर झालेली आहे. या सर्व कामामधून प्रस्तावित कामं आणि आताची कामं धरून या जिल्ह्यात जवळपास 6208 कोटी रुपयाची कामं पूर्ण झालेली आहेत. 3500 कोटी रुपयाची कामं प्रगतीत आहे आणि आज जवळपास नवीन कामं ही 1500 कोटी रुपयाची मंजूर आहे. आणि शिवाय सुरत चेन्नई या महत्त्वाच्या रस्ते देखील कामं आहेत. आज ज्या कार्याचा शुभारंभ होत आहे त्याची किंमत 1380 कोटी रुपयाची 4 कामं आहेत. पहिलं काम नांदूर शिंगोटे ते कोल्हार हे 47 किलोमीटर 326 कोटीचं काम आहे. आताच विखे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे त्याचं फोर लेनिंग करण्याचा प्रयत्न आम्ही नक्की करू आणि त्या ठिकाणी फोर लेनिंग झाल्यामुळे लोकांची नक्कीच सोय होणार आहे. तळेगाव जंक्शन जे आहे तिथे त्यांनी सूचना केली, ते जंक्शन रिडिझाईन करू आणि त्या ठिकाणी ट्रॅफिक जाम होणार नाही याची पण काळजी घेऊ. त्याचबरोबर त्यांनी पुढे कसारापासून तिकडेही पण फोर लेनची मागणी केली आहे, ते पुढच्या ॲन्युअल प्लॅनमध्ये ते नक्की टाकून ते पण करून देऊ असा विश्वास मी त्यांना देतो. नगर ते सबळखेड व पुढे आष्टी चिंचपूर या देखील 2 लेन पेव शोल्डर 50 किलोमीटर 700 कोटी रुपयाच्या रस्त्याचं आज भूमिपूजन होत आहे. निविदा निश्चित झाल्या, त्याचंही भूमिपूजन होईल. बेल्हे अलकुरी निघोज शिरूर यात देखील 38 किलोमीटर 390 कोटी रुपये याचंही भूमिपूजन आज आपण करतोय. आणि श्रीगोंदा शहरातल्या एका लहान पुलाचं 11 कोटी रुपये अशी 4 कामाचं आज भूमिपूजन होत आहे. अनेक वर्षापासून एक अडचणीचे 2 मुद्दे या जिल्ह्यात होते. एक म्हणजे धुळे नगर या रस्त्यावर मालेगाव मनमाड कोपरगाव याची लांबी 76 किलोमीटर होती. हा BOT project होता आणि या प्रोजेक्टमधून विशेषतः महाराष्ट्र सरकारने तो BOT दिल्यामुळे NH जाहीर केल्यावर आम्हाला काम करण्याची अडचण होती, पण आता त्याचा कालावधी संपलेला आहे. त्याचा आम्ही ऑलरेडी त्या रोडचा DPR तयार करायला घेतलेला आहे. हे ट्रॅफिक 30,000 आहे. सध्या 4 लेनचा आम्ही विचार करतो आहे, पण 30 लेन असला तर जागा अवेलेबल असेल तर 6 लेनचा आम्ही हा रस्ता करण्याचा जरूर विचार करू, असा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देऊ इच्छितो आणि याचंही काम 6 महिन्यात सुरू होईल. दुसरा जो नगर करमाळा टेंभुर्णी सोलापूर हा देखील 80 किलोमीटर लांबीचा चौपदरीकरण पूर्ण झालेला आहे. त्यामध्ये करमाळा, टेंभुर्णी आणि सोलापूर या भागाचं चौपदरीकरण रुपये 1100 कोटी रुपये हे देखील मंजूर झालं आहे आणि त्याची निविदा निश्चित झालेली आहे. यामुळे नगर सोलापूर ही कनेक्टिव्हिटी 4 लेन होणार आहे. याशिवाय CRFमध्ये 275 कोटीची 31 कामं ही मंजूर केली असून त्यापैकी 25 कोटीची 3 कामं यावर्षी सुरू होत आहेत. तीही कामं निंबोडी, नारायणगाव, मांडवा, हिंगणी, डुमला, धवलगाव, धारगाव, भोसे, चोंडी, गिरवाळी, कवडगाव, अरणगाव ही ती कामं आहेत. यातला सगळ्यात अडचणीचा मुद्दा आहे आणि ज्याबद्दल वारंवार विखे पाटलांनी, त्याचप्रमाणे त्या खासदार आधीचे त्यांनी पण आणि इथले सगळे आमदार खासदार याचा पाठपुरावा करतात आहेत. या रस्त्यामध्ये हा जो आपल्या ahmednagarपासून तर शिर्डीपर्यंतचा हा जो रस्ता आहे हा अडचणीचा आहे, काय मलाही कळत नाही. आतापर्यंत 3 कॉन्ट्रॅक्टर आले आणि तिघांनाही टर्मिनेट करावं लागेल. आता चौथं टेंडर काढलेलं आहे. आमचा हा नाईलाज आहे की सरकारी नियमामध्ये मी सगळे ई टेंडर करून ट्रान्सपरन्सीने काम करतो आणि त्याचे काही फायदे आहेत, काही तोटे आहेत. आणि आता मी सूचना देईन की या तिन्ही कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्टेड करा, त्यांची बँक गॅरंटी जप्त करा आणि ते पुन्हा कुठल्याही कामात येत्या आधी या सगळ्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे, कारण याचा लोकांना त्रास होतो. आणि आता नवीन टेंडर पुन्हा काढलेलं आहे, ते चांगल्या माणसाला जाणं आमच्या हातात नाही, कारण टेंडर कोण कसं भरतं ते काही सांगता येत नाही. पण याच्यानंतर हे काम मला वाटते आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छांवर आपण चांगलं होईल. आणि बरेच दिवसापासून या रस्त्याचं जे भिजत गोंगडं पडलं आहे, ज्याच्याबद्दल मलाही अतिशय वाईट वाटतं. दरवेळेला येताना मलाही पण या गोष्टीचं नेहमी हे वाटतं की हे कसं रखडलेलं काम आहे, त्यामुळे याचंही सोल्युशन निघेल. सुरत, नाशिक, ahmednagar, सोलापूर, अक्कलकोट, चेन्नई या हरित मार्गावर विशेषतः हा भारतमालामध्ये हा प्रकल्प होता. एकंदर ही लांबी 1600 किलोमीटर आहे आणि यामुळे 320 किलोमीटर दिल्ली चेन्नईचं अंतर कमी होणार आहे. हा ॲक्सिस कंट्रोल एक्सप्रेस हायवे आहे आणि हा विशेषतः नाशिक, अहिल्यानगर म्हणजे ahmednagar, बीड, धाराशिव, सोलापूर या 5 जिल्ह्यातून जातो. यामध्ये नाशिक जिल्ह्यात 122 किलोमीटर, नगर जिल्ह्यात 141 किलोमीटर, बीड जिल्ह्यात 38 किलोमीटर आणि धाराशिव जिल्ह्यात 86 किलोमीटर, सोलापूर जिल्ह्यात 94 किलोमीटर. याचं जवळपास लँड ॲक्विशनमध्ये भारतमाला हा प्रोग्राम रद्द झाला, त्यामुळे या प्रकल्पाला पुन्हा मान्यता घेण्याकरता कॅबिनेटकडे आम्ही गेलो आहे. एक महिन्याच्या आत कॅबिनेटची मंजुरी मिळेल असा मला विश्वास आहे आणि ही मंजुरी मिळाल्याबरोबर ज्या शेतकऱ्यांचे लँड ॲक्विशनचे पैसे अडकलेले आहेत ते ताबडतोब त्यांना मिळतील आणि या रस्त्याचं काम पण सुरू होईल असा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो. पण यात कॅबिनेटच्या अप्रुव्हलशिवाय आम्ही हे पैसे वाचू शकत नाही, वाटू शकत नाही, ही त्यामध्ये अडचण आहे. या प्रकल्पाकरता एकंदर 5 जिल्ह्यात 4231 हेक्टर जमीन आम्ही घेणार आहोत आणि हे 42,000 कोटी रुपयाचं काम आहे. आणि मला विश्वास आहे की या रस्त्यामुळे दिल्लीवरून म्हणजे उत्तरेतून दक्षिणेत जाण्याकरता आता मुंबई, पुणे, सोलापूर, कोल्हापूरला जाण्याची गरज नाही, तर डायरेक्ट दिल्लीवरून सुरत, सुरतवरून नाशिक, ahmednagar, सोलापूर, सोलापूरहून कर्नूल आणि कर्नूलपासून चेन्नई, कन्याकुमारी, हैदराबाद, बेंगलोर, मंगलोर, कोचीन, त्रिवेंद्रम म्हणजे सगळ्यात दक्षिणेचा ट्रॅफिक या रस्त्याने जाणार आहे. येणाऱ्या काळामध्ये या भागाचा औद्योगिक विकास, लॉजिस्टिक पार्क या सगळ्यांमध्ये याचा मोठा फायदा होणार आहे. नाशिक ते सोलापूर हे अंतर 135 किलोमीटरनी कमी होणार आहे, हाही पण खूप मोठा फायदा आहे. आणि त्याचबरोबर सुरत ते चेन्नईचं अंतर 320 किलोमीटर कमी होणार आहे. हा आंतरराष्ट्रीय दर्जाचा रस्ता आहे. या रस्त्याच्या बाजूला माझी पालकमंत्र्यांना विनंती आहे की आता याच वेळी <coughs> रस्त्याचं लँड एक्विशन आम्ही करत असताना महाराष्ट्र सरकारने जर यातल्या काही लँड घेतल्या आणि त्या ठिकाणी लॉजिस्टिक पार्क, इंडस्ट्रीयल क्लस्टर तयार केली तर एकदम हार्ट लाईनवर आता हा रस्ता आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळात या जिल्ह्यातल्या औद्योगिक विकासामध्ये याची फार मोठी मोलाची भर पडणार आहे. त्याबद्दल महाराष्ट्र सरकारने जरूर विचार करावा अशी विनंती मी त्यांना करतो. आणि पुन्हा एकदा या प्रकल्पाच्या शेतकऱ्यांना विनंती करतो की थोडा उशीर झालेला आहे, पण येणाऱ्या काळामध्ये एक महिन्यात कॅबिनेटचा अप्रुव्हल मिळेल असा विश्वास आहे आणि हा मिळाल्याबरोबर पैसे तयार आहेत, आपल्या सगळ्यांना पैशाचं वाटप होईल असा विश्वास मी देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि नगर शिर्डी हाय रस्त्याचं टेंडर काढून त्याच्या भूमिपूजनाला काही मी येणार नाही, कारण मलाच लाज वाटते येण्याची. <laughs> कधी असं काम होत नाही. पण आता या तिन्ही कॉन्ट्रॅक्टरच्या बँक गॅरंट्या जप्त करून त्यांच्यावर जेवढी कठोर कारवाई करता येईल तेवढी नक्की करू. त्याचं टेंडर झालेलं आहे म्हणतात हे, पण माझा विश्वास नाही तर सुरू झालं, कारण एखाद्या गोष्टीला नाट लागला तसा हा रस्ता प्रॉब्लेमॅटिक झाला, त्यामुळे याचं काम लवकर सुरू होईल. पण याची जबाबदारी माझी आहे, त्यामुळे हाही रस्ता तुम्हाला उत्तम क्वालिटीचा तयार करून मिळेल असा विश्वास देतो. आणि मनमाड ते विशेषतः धुळे हा जो रस्ता जाणारा होता ahmednagar BOTचा, तोही आता 4 लेनच्या ऐवजी मी अधिकाऱ्यांना सूचना करतो की 30,000 PCUज आहे, तर याला 6 लेन करता आलं तर मधलं जो आपला ग्रेडियंट आहे तो थोडा कमी करता आला तर बघा, पण सर्व्हिस रोड चांगले करून आणि सगळ्या गावांना नीट करून याचा व्यवस्थित DPR तयार करा. पुढल्या 25-50 वर्ष याची अडचण यायला नको याची काळजी घेऊन हा रस्ता आम्ही करू असा विश्वास व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो.